मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जयदीप गौरीला रागाने दूर ढकलून देतो. ते पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा माई त्याला तुझे डोके ठिकाण्यावर आहे का, वेड्यासारखे का नाचत होतास असं गौरीला सावरत विचारतात. तेव्हा शेखर व रेणुका पण जयदीपला तुला कोणी काही पाजले की काय असा प्रश्न करतात. त्यावर काही न बोलता जयदीप लगेच तिथून निघून जातो. तेव्हा माई उदय मल्हारला तुम्ही दोघांनी काही आगाऊपणा तर केला नाही ना असं विचारतात. तेव्हा आम्ही केव्हापासून इथेच आहोत असं म्हणत दोघेही नकार देतात. मग तो असा का वागला असेल असं माई व्याकुळ होत विचारतात. त्यानंतर खरा जयदीप शुद्धीवर येतो व उठण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मोबाईल हातात घेऊन मी इथे कसा असा जयदीप विचार करतो व लगेच घरी जाण्यासाठी निघतो. तर इकडे माई गौरीला जयदीपबद्दल बोलत असतात. तेव्हा काहीतरी गडबड आहे माई, त्याचा स्पर्श, त्याचे डोळे वेगळेच होते, त्याची नजर खूप घाणेरडी होती असं Gauri माईंना सांगते. तेव्हा माई होकार देत त्याने तुला किती जोरात ढकलले गं, तुला काही लागले तर नाही ना असं प्रेमाने विचारतात. तेव्हा तो आपला जयदीप नाही, त्याने मला कड्यावरून ढकलले होते, त्याच्यापुढे हे काहीच नाही, मला काही लागले नाही असं Gauri माईंना सांगते. तर तेवढ्यात जयदीप घरी येतो. माई त्याला थांबवत कुठे गेला होतास असं विचारतात. तेव्हा जयदीप माईंना माझे डोके खूप दुखत आहे, मी झोपतो असं सांगत तिथून जाण्यासाठी निघतो. तेव्हा माई जयदीपला वा रे वा, आमची झोप उडून बरं झोपायला चाललास असं विचारतात. तेव्हा मी काय केले असं जयदीप माईंना विचारतो. तेव्हा तू गौरीला का ढकललंस, काय पिला होतास असं माई जयदीपला विचारतात. ते ऐकून जयदीपला मोठा धक्का बसतो. तेव्हा जयदीप माईंना काही पण बोलू नकोस, मघाशी फोन आला होता म्हणून मी तिथून निघून गेलो होतो. अचानक माझे डोके गरगरले व मी खाली पडलो, मी हिला कशाला धक्का मारू असं जयदीप माईंना सांगतो. त्यावर आम्ही सर्वांनी तुला बघितले, तू का खोटं बोलतोय असं माई जयदीपला विचारतात. तेव्हा ज्यांनी सर्वांनी बघितले मग तेच प्यायले असतील असा डायलॉग जयदीप मारतो. तेव्हा माई अजूनच त्याच्यावर भडकतात. तेव्हा Gauri माईंना घारे जाऊ दे, या चिकण्याचीही खोडच असेल, करून सवरून नामानिराळे राहायचं असं Gauri बोलते. तेव्हा जयदीप माझ्याशी बोलू नको असं म्हणत गौरीवर भडकतो व लगेच तिथून रागाने निघून जातो. तर दुसरीकडे देवकी खुश होत Anilचं कौतुक करत असते. तेव्हा शालिनी देवकीला तुझा भावड्या Anilला जे जमले नाही ते जयदीपच्या रूपाने करणार असं सांगते. तेव्हा Anil त्या गौरीला असा त्रास देतो ना म्हणून सांगतो.
तेव्हा त्या गौरीला जयदीपपासून दूर करून मी स्वतःच्या हाताने त्या गौरीला घराबाहेर काढणार असं शालिनी खुश होत सांगते. तर Anil आता बघा मी काय करतो ते, आता हा जयदीप त्या जयदीपचे जिने हराम करून टाकणार, मी माझ्या स्वीटहर्टला भेटून आलो असं Anil बोलतो व लगेच तिथून निघून जातो. त्यानंतर जयदीप शेखरला सर्व काही ऐकून मी असं करणं शक्यच नाही म्हणून सांगतो. तेव्हा आम्हाला पण तोच प्रश्न पडलाय, काही भांग वगैरे तर घेतली नव्हती ना असं शेखर जयदीपला विचारतो. तर तेव्हा जयदीप रागाने मी फक्त सरबत पिलो होतो, ते सरबत पिल्यानंतर मला थोडे गरगरल्यासारखे झाले आणि त्यानंतर बराच वेळ मला काहीच आठवत नव्हतं, माझ्या सरबतमध्ये कोणीतरी काहीतरी टाकलं असणार असं जयदीप गौरीवर संशय घेत बोलतो. तेव्हा आपली गौराबाई असं करणं कधीच शक्य नाही म्हणून शेखर जयदीपला समजावतो. तेव्हा ती आपली गौरीच नाही असं जयदीप शेखरला सांगतो. तर दुसरीकडे खोटा जयदीप गौरीजवळ येतो व तिच्याकडे खूप रागाने पाहू लागतो. तेव्हा हा माझ्याकडे असा काय पाहत आहे, खाऊ की गिळू असं, माझ्या जयदीपची नजर अशी नव्हती असा विचार Gauri करत असते. तर तेवढ्यात खोटा जयदीप म्हणजे Anil गौरीच्या खांद्यावर हात ठेवतो. तेव्हा त्याचा हात दूर ढकलत Gauri त्याच्यावर खूप भडकते. तर तेव्हा खोटा जयदीप गौरीवर जबरदस्ती करू लागतो. तेव्हा Gauri लगेच तिथून पळून जाते. तेव्हा तुझी मी अशीच शिकार करणार असं जयदीप मनाशी बोलतो व खूपच खुश होतो. तर इकडे सुगंधी माईंना तू मानसीच्या लग्नाचे काय ठरवले आहे, तू मला शब्द दिला आहे तो तू पाळायचा, मानसी जयदीपचं लग्न लावायचं असं सांगते. तर तेव्हा माई तिला हा विषय काढलास, एवढी मोठी होळी होऊन गेली ना असं विचारतात व देवकी शालिनीवर भडकत तुम्ही इथे सुगंधीची वकिली करायला आलात का म्हणून विचारतात. तर तेवढ्यात माई माई असे ओरडत Gauri माईंकडे येते व आतमध्ये सर्वांना एकत्र पाहते. तर गौरीला मोठा धक्काच बसतो. तर तेव्हा माई परिस्थिती सावरत गौरे तुला सगळे आठवले होय असं विचारतात. तेव्हा Gauri ऐ घारे काही पण बोलू नकोस असं मोठ्याने ओरडते. तेव्हा ते पाहून मानसी शालिनीच्या जीवात जीव येतो. तर तेव्हा Gauri माईंना तुझा तो पोरगा बिथरला आहे, तो अंगलटी का येतोय त्याला सांग मी त्याची बायको नाही असं बोलते. तेव्हा माई गौरीला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तो लांडग्याच्या नजरेने पाहतोय, आता लय झाले, आता मी इथे अजिबात थांबणार नाही असं Gauri रागाने सांगते. तेव्हा सुगंधी लगेच निघ असं बोलते. तेव्हा माई सुगंधीला तू गप्प बस, मी जयदीपचा समाचार घेते असं सांगतात व गौरीबरोबर लगेच बाहेर पडतात.
तेव्हा सुगंधी शालिनीला तुम्ही तुमच्या सासूला समजावून सांगा असं बोलते. तेव्हा समदे मनासारखे होणार असं देवकी सुगंधीला सांगते. तर इकडे शेखर जयदीप घरी येतात. तेव्हा खोटा जयदीप गुपचूप त्यांना पाहतो व लपून बसतो. तेव्हा जयदीप शेखरला आत घेऊन जातो. तेव्हा खोटा जयदीप म्हणजेच Anil लगेच तिथून पळून जातो. तर दुसरीकडे माई Gauri जयदीप खोलीत नसल्यामुळे पुन्हा माघारी येतात. तेव्हा शालिनी माईंना ही कशापायी कांगावा करत आहे, तो गौरीचा नवराच आहे ना म्हणून सांगते. त्यावर तो माझा नवरा नाही असं Gauri संतापून बोलते. तर तेवढ्यात शेखर व जयदीप तिथे येतात. तेव्हा माई त्याला तू गौरीशी जबरदस्ती का केलीस असा जाब विचारतात. तेव्हा कधी असा प्रश्न जयदीप आश्चर्याने विचारतो. तेव्हा Gauri त्याला तू खोलीत काय केले ते सर्वांना सांग असं बोलते. तेव्हा जयदीप मी रूममध्ये नव्हतोच, आत्ता तुमच्या सर्वांसमोर मी बाहेरून आलो असं सांगतो. तेव्हा शेखर पण जयदीपराव आणि मी बरोबरच होतो म्हणून सांगतो. तेव्हा हा खोटं बोलतोय असं Gauri बोलते. तेव्हा शालिनी जयदीपची बाजू घेते. तेव्हा या मांजराला हा उंदीर साक्ष असा डायलॉग Gauri शेखरला देते. तर तेव्हा जयदीप माईंना आता बस झालं, मी माझ्या गौरीशी पण असे कधी वागलो नाही, मग हिच्याशी का वागेन, बस झाले, आता यापुढे मी या मुलीचे अजिबात ऐकून घेणार नाही असं सांगतच जयदीप लगेच तावातावाने तिथून निघून जातो. तेव्हा माई गौरीला जा त्याची समजूत काढ, तो चिडला आहे म्हणून सांगतात. तेव्हा तू सांगायलीस म्हणून जात आहे असं म्हणत Gauri लगेच जयदीपच्या पाठोपाठ जाते. तर तेव्हा सर्व काही पाहून शेखर पण खूपच वैतागतो. देवकी आणि शालिनी आनंदाने नाचू लागतात. त्यानंतर जयदीप त्याच्या रूममध्ये येतो. तर त्याच्या पाठोपाठ Gauri येते. शेखर दादा खोटे बोलणार नाही, हा बाहेरून आलाय हे खरं आहे, पण तो इथे होता हे पण खरंच आहे ना? असं कसं होणार, हा चिडलाय तरी त्याची नजर तशी वाटत नाही असा विचार Gauri करते. तेव्हा तिला संशय येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये माई गौरीला घेऊन शालिनी देवकीकडे येतात व आजपासून ही Gauri तुमच्या रूममध्ये झोपणार असं सांगतात. आता Gauri दोघींचा छळ करणार आहे. माई व Gauri मिळून दोघींचा डाव त्यांच्यावरच उलटवणार आहे. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून.